नमस्कार, मी राणी कासलीवाल, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत. सावेडी उपनगरातील सामाजिक कार्यकर्ते सागर अनिल गाणार यांची राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली असून आमदार संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते त्यांना निवडीचे पत्र देण्यात आले. सावेडी उपनगरातील सामाजिक कार्यकर्ते सागर अनिल गाणार यांची राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली असून आमदार संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते त्यांना निवडीचे पत्र देण्यात आले. सावेडी येथील पंचवटी नगर या भागात सागर गाणार यांचा मोठा जनसंपर्क असून विद्यार्थ्यांसाठी काहीतरी करण्याची त्यांची धडपड कौतुकास्पद आहे आणि त्यामुळेच त्यांच्या या सामाजिक कार्याची दखल घेत राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांची राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या उपाध्यक्षपदी निवड केली आहे. त्यांना आज निवडीचे पत्र आमदार संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते तसेच राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे शहर अध्यक्ष वैभव ढाकणे यांच्या प्रमुख उपस्थितीत देण्यात आले.
अध्यक्षपदी आज या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय वैभवजी ढाकणे तसेच आपल्या शहराचे कार्यसम्राट आमदार माननीय संग्रामभाई जगताप यांच्या प्रेरणेने सागर गाणार याची या ठिकाणी आज उपाध्यक्ष निवड झाली आहे. खरं तर आज या देशामध्ये आणि या महाराष्ट्रामध्ये स्त्री शिक्षणाचे दरवाजे ज्यांनी खुले केलेले आहेत आणि सर्वात जास्त त्रास ज्यांनी सहन केलेला आहे अशा सावित्रीबाई फुलेंचा आज जन्मदिन आहे आणि अशा या जन्मदिनी सागरची आज या ठिकाणी विद्यार्थी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उपाध्यक्षपदी निवड झालेली आहे. खरं तर सावित्रीबाई जर नसत्या तर आज सागर तुला सुद्धा कुठं कॉलेजला जाता आलं नसतं. त्यांच्यामुळं शाळा कॉलेजेस ह्या संधी उपलब्ध झालेल्या आहेत आणि आज या ठिकाणी तुझी उपाध्यक्ष निवड झालेली आहे. तुझ्या हातून तुझ्या विद्यार्थी जे कॉलेजेस असतात, शाळेमध्ये जात असतात, त्यांना ज्या अडचणी असतात त्या अडचणी सोडवण्याचं काम नेहमी या ठिकाणी वैभव करत असतो, पण त्या वैभवाला मदत करण्याचं काम आता यानंतर तू आणि तुझं सर्व मित्रमंडळी या ठिकाणी करणार आहेत. पुन्हा एकदा तुला या ठिकाणी उपाध्यक्ष निवड झाल्याबद्दल तुला खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच तुमच्या सर्व विद्यार्थी मित्रांना नवीन वर्षाच्या या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो आणि या प्रकारे अशाच प्रकारचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमाने आपण करावं अशा प्रकारची या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
आज राष्ट्रवादी विद्यार्थी संघटनेच्या शहर जिल्हा उपाध्यक्षपदी सागर गाणार यांची आमदार संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन निवड करण्यात आली. राष्ट्रवादी विद्यार्थी संघटनेचं काम शहरामध्ये वाढवण्यासाठी आणि आपल्या पक्षाचे अध्यक्ष शरद पवार साहेब यांच्या विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी आज त्यांच्या माध्यमातून मदत होईल या दृष्टीने त्यांना पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी या ठिकाणी शहर जिल्हा उपाध्यक्षपदी जबाबदारी दिलेली आहे आणि ते नक्कीच ती पार पाडतील असे व्यक्त करतो.
आपल्याला मिळालेल्या संधीचे आपण नक्कीच सोने करणार असून या मिळालेल्या पदाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवू असे सागर गाणार यांनी यावेळी सांगितले.
मी सागर गाणार विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी नेहमी राष्ट्रवादी काँग्रेसकडून कटिबद्ध राहील. यापुढील सर्व माझ्या मित्र परिवारातील आणि कॉलेजमधील सर्व विद्यार्थ्यांना ज्या अडचणी येतील त्या सोडवण्यासाठी मी नेहमी प्रयत्न करेल आणि माझ्यावर विश्वास ठेवून माननीय संग्राम भैया जगताप यांनी मला या पदासाठी नियुक्त केलं आहे. तसेच यासाठी मला वैभवजी ढाकणे शहर जिल्हाध्यक्ष तसेच सिद्धार्थ आढाव सर यांनीसुद्धा अन्य माणिकराव विधाते सर यांनी मार्गदर्शन केले, यांचे मी आभार मानतो आणि यापुढे सर्व प्रश्न सोडविण्यासाठी अग्रेसर राहील ही ग्वाही देतो.
यावेळी शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक माणिक विधाते, युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष नगरसेवक कुमार वाकळे, आढाव सर यांच्यासह राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Aamir Sayyed, ATV news, Ahmednagar.